यावर्षी दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा आलेली आहे. ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, ज्यांना गर्भधारणा झालेली आहे आणि त्यांच्या प्रेग्नेन्सीचे सात महिने पूर्ण झालेले आहेत, ज्यांना आठवा महिना नववा महिना असेल तर अशा महिलांनी वडाची पूजा करू नये असं म्हटलं जातं. बाकी ज्या महिलांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना असेल आणि त्यांना डॉक्टरांनी कोणतेही बंधन सांगितलेले नाहीये, त्यांना बेडरेस्ट सांगितलेली नाहीये, उपवास वगैरे करू नका असं काहीही सांगितलेलं नाहीये, तर अशा महिलांनी वडाची पूजा केली तरी चालते किंवा वटसावित्रीचा उपवास केला तरी सुद्धा चालतो. पण ज्या गर्भवती महिलांना डॉक्टरांनी पूर्णपणे बेडरेस्ट सांगितलेली आहे, उपवास करू नका असं सांगितलेलं आहे, तर अशा महिलांनी एक वर्ष वडाची पूजा करू नका, वटसावित्रीचा उपवास करू नका, काहीही हरकत नाही. आपलं बाळ महत्त्वाचं आहे, आपली हेल्थ महत्त्वाची आहे. पुढच्या वर्षी तुम्ही उपवास आणि वडाची पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. ज्या